श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर तुम्हाला ही माहिती माहीत असायला हवी, कारण यामुळे तुमच्याकडून ज्या काही कळत न कळत चुका घडतात तर त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होऊ शकतो. जर तुम्ही तुळशीच्या झाडाला दररोज पाणी घालत असाल तर असे कधीही करू नका, नाहीतर त्याचे अशुभ परिणाम होतील. तुळशीला इतर वनस्पतीमध्ये शुभ आणि अशुभ मानले जाते, म्हणून बहुतेक लोक दररोज सकाळी पाणी घालतात. सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि ते जीवनाचे प्रतीक मानले जाते. आणि भगवान विष्णूंनाही तुळशी खूप आवडते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे मानले जाते की भगवान श्री हरी विष्णू त्यांच्या आवडत्या तुळशीचा समावेश केल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप लावावे. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि देवी तुळशी यांचे आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. याशिवाय तुम्ही काही खास नियमांचे पालन केले पाहिजे. जर तुम्ही या नियमांचे पालन करून आई तुळशीची पूजा केली तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वास करेल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतात. आणि जर तुम्ही हे नियम पाळले नाहीत तर शुभ परिणामाऐवजी तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतात. भगवान श्रीहरी विष्णूजी आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत इतर देवी देवताही तुमच्यावर रागवतात. हे तेथे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुळशीच्या रोपाला पाणी घालताना काय करू नये आणि शुभ फळे मिळवण्यासाठी तुळशीचे रोप कोणत्या दिशेला लावावे, याशिवाय तुळशीजवळ काय ठेवू नये. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मैत्रिणींनो, तुळशीला पाणी अर्पण करण्याचे नियम जाणून घेऊया. हो मैत्रिणींनो, स्नान वगैरे केल्यानंतर तुळशी मातेला पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की रविवारी तुळशीला पाणी अर्पण केल्याने नुकसान होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील. याशिवाय असे म्हटले जाते की रविवार हा भगवान सूर्यदेवाचा दिवस आहे. रविवारी अनेक मंदिरामध्ये तुळशी पूजा केली जात नाही. अशा परिस्थितीत या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करू नका आणि तिची पाने तोडू नका. अशा परिस्थितीत जर तुम्हाला रविवारी पूजा करायची असेल तर आदल्या दिवशी शनिवारीच तुळशीची पाने तोडून ठेवावीत. तुळशीची पाने कधीही शिळी मानले जात नाहीत. ही छोटीशी खबरदारी तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी टिकवून ठेवू शकते, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात आनंद, संपत्ती आणि समृद्धी मिळेल.
दोन. संध्याकाळची वेळ ही तुळशीची पाने तोडण्याची योग्य वेळ आहे. प्रिय मैत्रिणींनो, तुळशीचे रोप बरेच लोक अशी चूक करतात की ते जेव्हा हवे तेव्हा तुळशीची पाने तोडतात, परंतु ही चूक तुम्ही करू नका. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडण्यास मनाई आहे. असे मानले जाते की संध्याकाळी तुळशीच्या झाडाभोवती सकारात्मक ऊर्जा जमा होते, ज्यामुळे कुटुंबात शांती आणि समृद्धी येते. यावेळी तुळशीची पाने तोडली तर घरात सकारात्मक ऊर्जाऐवजी नकारात्मकता वाढू शकते. म्हणून जर तुम्हाला विशेष पूजा किंवा नैवेद्यासाठी तुळशीची पाने हवी असतील तर ती आधीच तोडून टाका आणि पाण्यात टाकून सुरक्षित ठेवा. तीन. लोखंडी भांड्याचा वापर. हो मैत्रिणींनो, धार्मिक ग्रंथानुसार पण काही लोक अज्ञानामुळे लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर करून तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करतात, जे वस्तू वास्तून खूप चुकीचे आहे. कारण लोखंडी धातू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि तुळशी मातेच्या सकारात्मक ऊर्जेला बाधा पोहोचू शकते, आर्थिक नुकसान होऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांना मानसिक ताण येऊ शकतो. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे तांब्याचे किंवा पितळेचे भांडे नसेल तर किमान मातीचे भांडे वापरा, कारण माती ही नैसर्गिक आहे. चार. तुळशीमध्ये दूध किंवा घाण पाणी. अनेकांना असे वाटते की तुळशी मातेला दूध अर्पण केल्याने अधिक पुण्य मिळते, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुळशी ही एक पवित्र आणि संवेदनशील वनस्पती असल्याने तिला फक्त स्वच्छ पाण्यानेच पाणी दिले जाऊ शकते. शिवाय दूध घातल्याने झाडाची मुळे कुजू शकतात आणि तुळशीचे रोग हळूहळू कोमेजू रोप हळूहळू कोमेजू लागते. अशा परिस्थितीत तुळशीचे रोप कोमेजणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. याशिवाय तुळशीच्या झाडात घाण किंवा शिळे पाणी देखील खूप हानिकारक आहे, कारण तुळशीच्या झाडात घाणेरडे किंवा अशुद्ध पाणी टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते आणि कुटुंबातील सदस्यांना आरोग्याशी संबंधित समस्या आणि मानसिक ताण येऊ शकतो. जर तुम्हाला तुमच्या घरात नेहमी तुळशीची नेहमीच हिरवेगार अशी असेल हवी असेल तर भक्तिभावाने आणि विधीनुसार तुळशीला पाणी अर्पण आणि पूजा करा. हे करणे तुमच्यासाठी शुभ राहील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. पाच. केळीचं रोप. मैत्रिणींनो, जर तुमच्या घरात तुळशी आणि केळीचे रोप असेल तर पण तुम्ही हे विशेष लक्षात ठेवले पाहिजे की तुळशी आणि केळीचे रोप एकत्र लावू नये, कारण जर तुम्ही तुळशी आणि केळीचे रोप एकत्र लावले तर शुभ परिणामाऐवजी तुम्हाला वाईट परिणाम मिळतील. म्हणून जर तुम्हाला खरोखर घरात केळीचे रोप लावायचे असेल तर तुम्ही मुख्य गेटच्या उजव्या बाजूला केळीचं रोप आणि घराच्या मुख्य गेटच्या डाव्या बाजूला तुळशीचे रोप लावा.
तर ते खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही या नियमांचे पालन केले आणि अशा प्रकारे रोप लावले तर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि तुळशी मातेचे अनंत आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित कामं देखील कोणत्याही पूजेशिवाय पूर्ण होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. या कारणास्तव तुळशीचे रोप कधीही दक्षिण दिशेला लावू नका. याशिवाय असे मानले जाते की तुळशीचे रोप दक्षिण दिशेला लावल्याने व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते, ज्यामुळे माणसाचे जीवन दुर्दैवी बनते. इतर या दिशेला तुळस लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे घरात शांती आणि समृद्धी राहते. याशिवाय वास्तून उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे, ज्याला तुळशी पाणी असेही म्हणतात. सहा. छतावर तुळशी लावू नका. हो मैत्रिणींनो, चुकूनही तुळशीचे छत शेतावर लावू नये, कारण यामुळे तुळशीची योग्य काळजी घेता येत नाही. याशिवाय वास्तून तुळशीचे रोप कधीही घराच्या छतावर लावू नये. हे पवित्र तुळशीचे रोप छतावर ठेवल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निघून जाते. साधारणपणे ज्या लोकांच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती कमकुवत असते त्यांनी चुकूनही छतावर तुळशीचे रोप लावू नये. तसेच वास्तुशास्त्रानुसार तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. आठ. काटेरी वनस्पती. मैत्रिणींनो, पवित्र तुळशीच्या रोपाजवळ काटेरी झाडे ठेवणे योग्य मानले जात नाही. ते शुद्धता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याशिवाय जर गुलाब, निवडुंग किंवा बाबूळ यासारख्या काटेरी झाडे तुळशीजवळ ठेवली तर ती तुळशीचा प्रभाव कमकुवत करू शकते. तसेच या वनस्पतीचे काटे नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. याशिवाय तुळशी मातेला कोमलता आणि पवित्रता आवडते, म्हणून मनी प्लांट किंवा तुळशीची इतर प्रजातीसारखी हिरवी आणि सुगंधी झाडे नेहमीच तिच्याजवळ लावावीत. जर तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला ही माहिती असायला पाहिजे. हिंदू धर्मात तुळशी मातेला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तिच्याजवळ कोणत्याही प्रकारची अशुद्ध वस्तू ठेवल्यास मनाई आहे. अशा परिस्थितीत चुकूनही तुळशीजवळ बूट आणि चप्पल ठेवू नये, कारण शूज व्यतिरिक्त चप्पल नेहमीच घाण आणि धुळीने भरलेले असतात आणि त्यांना पवित्र मानले जात नाही. ते त्या जागेवर जवळ ठेवणे खूप शुभ मानले जात नाही. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर त्याभोवती कोणतेही बूट किंवा चप्पल पडलेली नाहीत याची आपण खात्री करून घ्यावी. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.